नमस्कार, जय गणेश. मी मिनल अतुल रेणावीकर श्रीलंकेमधून इथे आली आहे आणि तिथल्या महाराष्ट्र मंडळ श्रीलंकेचं मी प्रतिनिधित्व करत आहे. आजचा हा दिवस आमच्यासाठी अतिशय सौभाग्याचा आणि आनंदाचा आहे, कारण देवस्थानाकडनं, श्रीमंत दगडूशेठ देवस्थानाकडनं आमच्या श्रीलंकेच्या गणेशोत्सवासाठी आम्हाला एक इथली जी मूर्ती आहे लालासाहेब देशमुखांनी त्यांच्या भक्तिभावाने साकारलेली आमच्या उत्सवासाठी प्रसाद म्हणून मिळत आहे. यापेक्षा अजून अमृतयोग आमच्यासाठी काय असू शकतो? त्या निमित्ताने आम्ही आमचे जे काही प्रतिनिधित्व इथे आलेले आहेत त्यांच्या निमित्ताने मी माननीय महेशजी सूर्यवंशी आणि ग्लोबल गणेश मंडळाचे श्रीयुत वैभवजी वाघ यांना अतिशय मनपूर्वक अभिनंदन करते आणि त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. त्यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या पुढाकाराने आम्हाला हे शक्य झालं आहे. श्रीलंकेमध्ये मराठी मंडळ आणि सारे गणेश भक्त उत्साहाने त्यांच्या आतुर बाप्पांच्या आगमनाची वाट बघत आहेत. श्रीलंकेमधल्या गणेशोत्सवामध्ये दगडूशेठ हलवाईच्या बाप्पांची मूर्ती पहिल्यांदाच प्राणप्रतिष्ठेसाठी आम्ही नेत आहोत.